ड्यू डेटच्या आसपास एका आईच्या ब्रेस्टच्या निप्पलमध्ये कोणते बदल घडतात हे तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती असलं पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी, ज्यांना ॲक्च्युली स्वतःची हेल्थ, स्वतःची बॉडी खूप व्यवस्थित ठेवायची, जेणेकरून तुमच्या ब्रेस्ट फीडिंगचा जो जर्नीचा स्ट्रेस आहे किंवा डिलिव्हरीनंतरचा जो स्ट्रेस आहे तो बऱ्यापैकी कमी होऊन जाईल. आता जाणून घेऊयात निप्पलमध्ये कोणते बदल होतात. सो निप्पलच्या साईडचा जो ब्रेस्ट एरिया आहे तो युजली थोडा मोठा होतो. त्याच्यानंतर हा जो ब्राऊन एरिया आहे तिथे कधी कधी तुम्हाला छोटे छोटे फोड दिसतील, which is like fat deposition, normal. इथले केस कधी कधी मोठे होतात, नॉर्मल. हा जो ब्राऊन एरिया तो थोडा जास्त डार्क होतो, नॉर्मल. हा अजून मोठासा स्प्रेड होतो ड्यू डेटच्या आसपास, नॉर्मल. पण जे निप्पल आहे त्या निप्पलवरती कधी कधी ड्राय स्किनचा कोट तयार होतो, जो थोडासा खरखरीत ब्लॅकिश ड्राय स्किनचा कोट असतो. जर तुमच्याही कोणालाही तो कोट दिसला तर तुम्हाला आंघोळ करताना थोडंसं ऑइलिंग करून, मसाज करून ती ड्राय स्किन काढून टाकायची, नाहीतर बाळ अखंड दूध पिताना अ, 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 असं करतं. जर तुम्हाला निप्पलमध्ये ड्रायनेस फील होत असेल, ती बाजू खरखरीत लागत असेल, तर it's a problematic situation for us. आपल्याला या गोष्टीवरती लगेच काम करायचे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कित्येकही मुली म्हणतात की मला निप्पल एरिया खूप सेन्सिटिव्ह झाला आहे, दुखतोय, हात पण लावता नाही येते, ब्रा घातली तरी त्रास होतोय, हे का होतं? हे जे फुगण्याची सिस्टीम आहे किंवा हे जे वाढण्याची सिस्टम आहे यामुळे कित्येकही मुलींना सेन्सिटिव्ह निपल्स होतात. पण त्यासाठी प्लीज ब्रा घालणं सोडू नका, नाही तर ब्रेस्ट सॅग व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे जर तुम्हाला निप्पल खूप जास्त सेन्सिटिव्ह असेल तर रात्रीच्या वेळेस प्रिफरेबली ब्रा घालू नका, लूज कॉटनचे कपडे घाला. दुसरी गोष्ट, कॉटन बेस्ड ब्रा सिलेक्ट करा. तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही लोक literally vitamin E based oil लावू शकता निप्पल आणि त्याच्यावरच्या एरियाला, आणि त्याची हिलिंग प्रोसेस थोडीशी इम्प्रूव्ह होईल. किंवा तुम्ही लोक वॅसलीन पेट्रोलियम जेली किंवा कोणतीही दुसरी पेट्रोलियम जेली लावू शकता, जेणेकरून तुमची ती सेन्सिटिव्हिटी थोडीशी कमी होईल. त्याच्या पलीकडे पण जर तुम्हाला जाऊन दुखत असेल तर तुम्ही थोडंसं थंड पाण्याचे आईस पॅक किंवा गरम पाण्याची पिशवी दोन्ही वापरून बघायचे. तुम्हाला कशाने बरं वाटतं हे तुम्हाला तुमचं कळेल आणि ज्याने तुम्हाला बरं वाटतं ती गोष्ट तुम्ही पुढे कंटिन्यू करू शकता. निप्पलमध्ये होणारे बदल मी तुम्हाला सांगितले, निप्पलमध्ये पेन का होतं मी तुम्हाला सांगितलं, निप्पलमध्ये पेन मॅनेज कसं करायचं हे मी तुम्हाला सांगितलं. आता खूप महत्त्वाची गोष्ट तुम्हाला माहिती पाहिजे, कोणत्या गोष्टी ऐकायच्या नाहीत. जर घरचे म्हणले की निप्पलला ना तू दररोज ओढायला सुरुवात कर, नाही. काही लोक निप्पलला बाहेर ओढून तिथे रबर बँड लावायला सांगतात, आन्सर is no. काही लोक तुम्हाला प्रेग्नन्सीच्या 9व्या महिन्यात सिरिंजने किंवा इंजेक्शनने निप्पल बाहेर ओढायला सांगतात, the answer is no. असं काही विचित्र करू नका. पण उलटं पण नाही करायचं. काही लोक अगदीच निप्पलकडे बघत नाही, अगदी बुरशी साठल्यासारखं व्हाईट व्हाईट पार्ट जमा होतो त्याच्यावरती, ते करायचं नाही. पुढची महत्त्वाची गोष्ट, काही जणांच्या ब्रेस्ट आणि निप्पलमधून दूध लीक होतं, म्हणून ती लोकं निप्पल पॅड किंवा कॉटनचं पॅडिंग ठेवतात ब्राच्या आतमध्ये. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्या निप्पलमधून दूध लीक होतं आहे आणि तुम्ही लोकं जर पॅडिंग ठेवलं तर ते जो ओलावा आहे त्या पॅडिंगचा तो कॉन्स्टंटली निप्पलला लागतो आणि त्याच्यामुळे निप्पलला इन्फेक्शन होऊ शकतं, निप्पलला त्रास होऊ शकतो, निप्पलवरती बुरशीसारखं जमा होऊ शकतं, निप्पलमध्ये पस होऊ शकतो. त्यामुळे आयडियली निप्पल खूप जास्त सेन्सिटिव्ह होतं. म्हणून क्लोज टू ड्यू डेट तुमच्या निप्पलमध्ये हे सगळे चेंजेस अशासाठी होत आहेत कारण तुम्हाला डिलिव्हरीनंतर बाळाला पाजायचं आहे आणि तुमच्या बॉडीला कळतं आहे की बाळाला पाजायची ही तयारी आहे आणि बॉडी तुमची त्याचसाठी तुम्हाला मदत करते. So thank you so much all of you. तुमच्याही कोणी जर प्रेग्नंट असेल किंवा तुम्ही पिल्लू प्लॅन करत असाल तर आपण planning baby to breast feeding, pregnancy, गर्भसंस्कार, लेबर प्रिपरेशन, बाळाचं जेवण या सगळ्या रिलेटेड क्लासेस www.mydvija.comच्या कोर्सेस सेक्शनमध्ये बघा आणि यस, स्वतःची काळजी घ्या. Thank you so much. Take care. Bye bye.